वाळद तालुका खेड येथील मळुदेवी मंदिरात श्री मळुदेवी यात्रेनिमित्त आयोजित अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता झाली. यावेळी हबप माऊली महाराज पठाडे यांच्या काल्याच्या कीर्तनाने सोहळ्याची सांगता झाली. या प्रसंगी शिरूर लोकसभेचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख भगवान पोखरकर यांची उपस्थिती उल्लेखनीय ठरली. असंख्य भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या वाळद गावचे ग्रामदैवत श्री मळुदेवी मंदिरात सालाबादप्रमाणे श्री मळुदेवी यात्रा उत्सवानिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात झाली. यामध्ये काकड आरती, नेमाचे भजन, हरिपाठ तसेच कीर्तनाचे कीर्तनरूपी सेवा पार पडली. सांगता समारोह प्रसंगी हबप निळकंठ महाराज गायकवाड, हबप एकनाथ महाराज वाळुंज, हबप धोंडीभाऊ महाराज पोखरकर, हबप रामदास महाराज पोखरकर, हबप रमाजी महाराज वाळुंज व हबप पोपट महाराज शिंदे यांच्या शुभ हस्ते विनापूजन झाल्यावर अखंड हरिनामाची सप्ताहाची सुरुवात झाली. सतत 7 दिवस चाललेल्या या सप्ताहात हबप भास्कर महाराज रसाळ, हबप उज्ज्वलाताई वाळके, हबप शाळीग्राम महाराज खंदारे, हबप गणेश महाराज शिंदे, हबप ज्ञानेश्वर महाराज वाबळे, हबप प्रवीण महाराज लोळे, हबप पल्लवीताई मुंडे यांची कीर्तनरूपी सेवा पार पडली. हबप माऊली महाराज पठाडे यांच्या काल्याच्या कीर्तनाने सोहळ्याची सांगता झाली. काल्याच्या महाप्रसाद कैलासवासी दगडू धोंडीबा पोखरकर यांच्या स्मरणार्थ विकास सोसायटीचे सदस्य लक्ष्मण दगडू पोखरकर यांच्यातर्फे देण्यात आला. काल्याच्या मंगलमय सोहळ्यात माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष भगवान पोखरकर, मृण्मय बाळाबाजी काळे, लोकनियुक्त सरपंच मनोहर पोखरकर, उपसरपंच विक्रम पोखरकर व ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य सुजाता पचपिंड, भरत पोखरकर, बाळासाहेब कोरडे, सचिन लांडगे, चंद्रकांत शिंदे, सुरेश पोखरकर, अशोक पोखरकर, शामराव कोरडे, जालिंदर पोखरकर, अंबर सावंत, संतोष पोखरकर, राघू पोखरकर, बाबाजी पोखरकर, डॉक्टर लहू पोखरकर, राम पोखरकर, दत्ता पोखरकर, दत्ताभाऊ वाळुंज, विलास पोखरकर, मनोहर कोरडे, सचिन पोखरकर यांसह अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून सोहळ्याचा आनंद द्विगुणित केला. कार्यक्रम प्रसंगी संपूर्ण नियोजन यात्रा कमिटीचे ग्रामस्थ व वाळद ग्रामपंचायत, श्री मळूदेवी देवस्थान ट्रस्ट, श्री मळूदेवी बैलगाडा संघटना, श्री मळूदेवी मित्रमंडळ मुंबई यांच्या वतीने करण्यात आले होते.